प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
EVM ban करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. विरोधक नेहमीच निवडणुकांचा निकाल लागला की अशा प्रकारची घोषणा करतात, अशा प्रकारची मागणी करतात. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहेत का की जर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या असतील तर सरकारकडे जाण्याची गरज नाही ना निवडणूक आयोगाकडे किंवा कोर्टात जाण्याची गरज आहे. विरोधी पक्षांनी जरी ठरवलं तरी सुद्धा मतदारसंघामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेता येऊ शकतात. आणि हो, फक्त नगरसेवक नाही तर आमदार आणि खासदारकीची अर्थात विधानसभा आणि लोकसभेची सुद्धा निवडणूक बॅलेट पेपरवर घेता येऊ शकते. कसं पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नुकताच 4 राज्यांच्या जे निवडणुकांचे निकाल आले आणि 5व्या राज्यात स्थानिक पक्ष तिथे सत्तेत आला, त्यानंतर पुन्हा एकदा इतर विरोधी पक्षांकडनं अशी मागणी करण्यात आली आहे की EVM ban करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. त्याला कारण असं दिलं जातं की बॅलेट पेपरवर निवडणुका पारदर्शक होतात, EVMवर बॅन, EVMमध्ये ते हॅक करू शकतात, अशा प्रकारची मागणी केली जाते, अशा प्रकारचं बोललं जातं. कारण मध्य प्रदेशमध्ये ज्यावेळी बॅलेट पेपरचं जे पोस्टल बॅलेटचं सध्या मतदान आलं, ते आकडेवारी आली, त्या आकडेवारीमध्ये असं दिसलं की काँग्रेसला सर्वच जे पोस्टल मतदान होतं तिथे काँग्रेसला भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. म्हणजेच काय की बॅलेट पेपरवर काँग्रेस जिंकत होतं पण EVMवर काँग्रेस हरलं, अशा प्रकारचा काहीतरी ती अशी काही मुद्दा जो आहे तो विरोधी पक्षांनी मांडलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि मग तिथून ती मागणी पुन्हा सुरू झाली की EVM ban करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. यापूर्वी सुद्धा अशी मागणी झाली होती, या संदर्भात सुप्रीम कोर्टात सुद्धा गेले होते, सुप्रीम कोर्टानं याचिका फेटाळली होती, EVM ban करा, EVM hack होतं अशा प्रकारची बातमी आली होती. त्या संदर्भातलं सुद्धा क्लीन चिट नंतर आपल्याला माध्यमांमध्ये आणि नंतर कोर्टामध्ये सुद्धा मिळाल्याची आपण पाहिलेली आहे. पण मंडळी, खरंच जर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सरकारकडे किंवा कोर्टात जाण्याची गरज नाही. एक अशी गोष्ट आहे जी केली तर खुद्द निवडणूक आयोग सुद्धा तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये आपली जी निवडणूक असेल ती EVMच्या ऐवजी बॅलेट पेपरवर घेऊ शकतो. कशी आणि काय ते आपण पाहूयात. त्याआधी आपल्याला समजून घ्यावं लागेल की EVM मध्ये काय असतं. EVMची जी एक मशीन आहे त्यामध्ये एका मशीनमध्ये 16 उमेदवारांची नावं असतात, जे M1 जे प्रकार येतात त्याच्यामध्ये एक नोटा आणि 15 उमेदवार असे असतात. त्यानंतर जी M2 प्रकारातली EVM machine आलेली आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एका वेळेस 4 मशीन्स जोडल्या जातात, म्हणजे 16 अधिक 16 अधिक 16 अधिक 16 म्हणजे एका वेळेस 64 उमेदवार त्यामध्ये येऊ शकतात. 64 उमेदवारांना तुम्ही मतपसंती जी आहे ती देऊ शकतात. आता जर समजा तुमच्या मतदारसंघातनं 64 पेक्षा जास्त मतदार आले, म्हणजे जास्त उमेदवार जर आले तर मग काय होईल? अशा वेळी जेव्हा कधी म्हणजे यापेक्षा जर जास्त उमेदवार जर क्वालिफाय झाले असतील किंवा निवडणूक लढवायला इच्छुक असतील तर अशा ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणूक आयोगाला निवडणूक घ्यावी लागते. म्हणजे काय, जर तुमच्या मतदारसंघात XYZ Mumbai लोकसभेची एक जागा आहे, मुंबईची, उत्तर मुंबईची किंवा दक्षिण मुंबईची, त्या मुंबई च्या लोकसभेच्या जागेमध्ये एकाच वेळेस समजा 80 किंवा 85 उमेदवार जर निवडणुकीसाठी उभे राहिले आणि अर्ज छाननी झाल्यानंतर जर ते वैधसुद्धा ठरले सगळे अर्ज आणि जर 85 उमेदवार असतील तर त्या ठिकाणी EVM machine न येता त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते. म्हणजे काय, जर विरोधी पक्ष जितके गळा पाडतायत की सगळ्याकडे असं करा, असं इकडे तसं करा, त्यापेक्षा जर उमेदवार जर त्यांनी वाढवले, त्यांचेच कोणीतरी उमेदवार तिथे उभे केले आणि अर्ज छाननीमध्ये जर ते सगळे वैध ठरले तर मात्र तिथे बॅलेट पेपरवर निवडणूक घेता येऊ शकते. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी तुम्हाला तो जो आकडा आहे तो आकडा जो आहे तो पार करावा लागतो. आकडा पार केल्यानंतर मात्र तुम्ही तिथे निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊ शकता. तिथे तुम्हाला EVMची गरज लागणार नाही किंवा EVMवर तिथे जी निवडणूक आहे ती होता येणार नाही. म्हणजे हा सगळा जो किस्सा आहे तो 2015-16 पर्यंत चालत होता. आता मात्र त्या EVMच्या M2मध्ये सुद्धा अपडेट झाला आणि M3 machine जी आहे ती आलेली आहे आणि ती अशा एकाच वेळेस जवळपास 24 मशीन्स कनेक्ट करू शकते. म्हणजे काय, 16 गुणिले 24 असे एकूण 384 उमेदवारांना तुमच्यासाठी पर्याय उपलब्ध असतील. म्हणजे एकावेळी तुम्ही 384 उमेदवार जे असतात त्यांचे ऑप्शन्स तुमच्याकडे राहतील. म्हणजे एका मतदारसंघात जर वैध झाले अर्ज तर 384 अर्ज जे आहेत ते तिथे वैध झाल्यानंतर 384 उमेदवार उभे होऊ शकतात. आणि त्यापेक्षा जर अधिक उमेदवार झाले वैध, म्हणजे जर एकाच समजा छत्रपती संभाजीनगरची लोकसभा आहे आणि तिथे जर 400 उमेदवार लोकसभेसाठी उभे राहिले आणि सगळ्यांचे अर्ज जर वैध ठरले तरच मात्र तिथे बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. सध्या M3 machines किती आहेत, काय आहेत याबद्दलची पूर्ण माहिती उपलब्ध नाही आहे. पण सध्या तरी असं म्हटलं जातं की M3 प्रकारामध्ये ज्या ज्या मशीन्स आहेत त्यांची संख्या कमी आहे, M2 machines आपल्याकडे जास्त आहेत. म्हणजे जास्तीत जास्त प्रकार आहेत. तुम्ही एक बहुतांश लोकसभा अशा असतील जिथे 64च्या वरती उमेदवारांचे ऑप्शन्स तुम्ही तिथे भरू शकत नाही. म्हणजे जर असं झालं की महाराष्ट्र देशभरात एकाच वेळेस 500च्या वरती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये 100च्या जवळपास जर उमेदवार असतील तर मात्र तिथे निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवर घेता येऊ शकतात. एव्हाना निवडणूक आयोगाला सुद्धा घ्याव्या लागू शकतात. पण मंडळी, बॅलेट पेपर की EVM याबद्दल मला विचाराल तर EVM ही अशी गोष्ट आहे की जिथे तुम्हाला लवकरात लवकर निर्णय निकाल जो आहे तो तुम्हाला मिळू शकतो. बॅलेट पेपरवर बूथ कॅप्चरिंग किंवा मतपत्रिका लांबवणे, चोरणे, दाबून ठेवणे असे प्रकार जास्त होऊ शकतात. बॅलेट पेपरवर घेतले तर मतदान मोजणीला सुद्धा वेळ जास्त लागतो, म्हणून मतदान बॅलेट पेपरपेक्षा EVMवर घेतलेलं ते चांगलं राहतं. आणि यामध्ये EVMच्या संदर्भातल्या ज्या सगळ्या टेस्टिंग्स आहेत त्या वारंवार होत असतात. ह्या सर्व टेस्टिंग झाल्यानंतरच EVM समोर येतं. म्हणून जे काही अशी मागणी केली जाते त्या मागणीमध्ये तितकंसं तथ्य नाही. एव्हाना म्हणजे आपण जर पाहिलं तर काँग्रेसचं राष्ट्रीय नेतृत्व जे जरी आहे, राहुल गांधींनी सुद्धा कधी EVM ban करून तिथे बॅलेट पेपरची निवडणूक घ्या अशी मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.